सुरुवात करते. संत जनाबाईंना दळण कांडण्यात मदत करणारा पंढरपूरचा पांडुरंग एके दिवशी परत जाताना त्याचा शेला विसरतो आणि चुकून तिची वाकळ घेऊन जातो, गोधडी घेऊन जातो. तर या प्रसंगावर मराठवाड्यातील ज्येष्ठ कवी दिवंगत श्री दी इनामदार यांनी लिहिलेली एक वाकळ नावाची सुंदर कविता तुम्हाला ऐकवते. आणि ही कविता मला खास करून श्री अनिरुद्ध जेवळीकर साहेबांनी सांगितलेलं की संकल्प कलामंचमध्ये ही कविता सादर करायची आहे तुला, त्यामुळे त्यांना पण धन्यवाद की एवढी छान कविता मला सुचवली. आणि त्याआधी एक दोन गोष्ट सांगायची आहे की मगाशी शिल्पा मॅडमने सांगितल्याप्रमाणे की आपल्याला इच्छा असून आपल्याला पंढरपूरच्या वारीत जाता येत नाही, तर मला खरंच वाटते की मी पंढरपूरच्या वारीत प्रत्यक्ष पंढरपुरात आहे. आणि दुसरी गोष्ट, संकल्प कलामंचने विठ्ठल तो आला आला म्हणजे जसं की आपल्यासाठी विठ्ठल समोर आलेला आहे असंच मला भास होत आहे. तर धन्यवाद संकल्प कलामंच. कविता सादर करते. पीठ शेल्याला लागले झाला रावळी गोंधळ. पीठ शेल्याला लागले झाला रावळी गोंधळ. कुण्या घरचे विठ्ठल कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. पीठ शेल्याला लागले झाला रावळी गोंधळ. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. पीठ चाखले एकाने, पीठ चाखले एकाने म्हणे आहे ही साखर. पीठ हुंगले दुजाने म्हणे सुगंधी कापूर. पीठ चाखले एकाने म्हणे आहे ही साखर. पीठ हुंगले दुजाने म्हणे सुगंधी कापूर. कुणी शेला झटकला, कुणी शेला झटकला पीठ उडून जाईना. बुच कळला पाण्यात पीठ धुवून जाईना. कुणी शेला झटकला पीठ उडून जाईना. बुच कळला पाण्यात पीठ धुवून जाईना. झाली सचिंत पंढरी, सर्व पंढरी चिंतेत मग्न झाली. झाली सचिंत पंढरी वाढे राऊळी वर्दळ. झाली सचिंत पंढरी वाढे राऊळी वर्दळ. ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ. ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ.
फक्त जनीस दिसते, फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ. फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ. विठ्ठल प्रेमे भरून आले जनी रडे घळघळ. विठ्ठल प्रेमे भरून आले जनी रडे घळघळ. धन्यवाद.
विठ्ठल घरी यायला हवा असेल असं.